नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपाने मीराला पंकजसाठी ज्यूस बनवायला सांगितलेलं असतं, पण मात्र मीरा एक शब्दही जणू काय ऐकूच नाही आलं असं करून आता तिथनं तिच्या रूममध्ये निघून जाते. आता मात्र पंकज आपल्या आईला म्हणू लागतो, अगं मम्मा बघ, तुझं काम न ऐकता ती रूममध्ये निघून गेली. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशात काय नाही आणि बघ माच किती त्या फुलवालीला. इथे नवऱ्याने फक्त घरातून हाकलायचं बाकी राहिलंय तरी एवढा माज, फुलवाली तुला सोडणार नाही मी. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, आई तुम्ही शांत व्हा बघू, काळजी करू नका. आणि पंकज तुला ज्यूस प्यायचा आहे की नाही, मग मलाही पार्लरला जायचं आहे, तू मला सोडशील का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो देविका मी नक्की सोडेल तुला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मग आपण तिकडे ज्यूस घेऊया की, कशाला टेन्शन घ्यायचं, चल पटकन. असे म्हणून पंकज आणि देविका तिथनं निघालेले असतात. आता मात्र निरूपा रागाने मीराकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, फुलवाली असं सोडणार नाही मी तुला, माझ्याशी गाठ आहे तुझी हे विसरू नको. तर आता इथे संध्याकाळी पार्लरमधून देविका दमून घरी आलेली असते. आता मात्र तिचं फार डोकं दुखत असतं. तेवढ्यात पंकज येतो आणि म्हणू लागतो, काय झालंय देवी डार्लिंग? तेव्हा देविका म्हणू लागते, काही नाही रे पंकज, बघ ना माझं खूप डोकं दुखतंय रे, खरंच दिवसभर खूप डोकं जाम झालंय, काय करावं ना काही समजतच नाहीये. तेव्हा लगेच पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देविका तू इथे सोफ्यावरती असं डोकं टेकव बरं, म्हणजे मी तुझं डोकं चेपून देतो. आता मात्र पंकज इथे देविकाचं डोकं चेपून देत असतो. त्याच वेळेस आतमधनं निरूपा येते. आता मात्र निरूपा डोक्याला हात लावत येते आणि म्हणू लागते, अरे बबड्या माझं पण खूप डोकं दुखतंय, आता मी काय करू काही सुचतच नाहीये. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा तू इथे बैस, मी तुझीही डोक्याची मसाज करून देतो, बैस बघू इथे. आता मात्र देविका हसू लागते. तेव्हा लगेच निरूपाही हसायला लागते आणि म्हणू लागते, नाही रे बायकोची सेवा करतोय ना म्हणून मी नाटक करत होते, बघत होते, माझी पण करतो की काय. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, आई बसा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुमचं चालू द्या. आणि देविका तुला खरंच खूप त्रास होतोय का? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं देविका एवढा त्रास होता तर मला बोलवायचं, मी तुला घ्यायला आलो असतो, आता बघ तुझं किती डोकं दुखतंय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे हो हो शांत व्हा, किती काळजी घेताय तुम्ही दोघं माझी. तेव्हा देविका म्हणू लागते, मग माझी लाडकी सून आहे त्यामुळे तुझी काळजी तर घेणारच. आता मात्र लगेच निरूपा पटकन देविकाला म्हणू लागते, देविका चल बरं आता मशाज झाली असेल तर मी तुला मसाला दूध बनवलंय ते घेऊन टाक. आता मात्र लगेच देविका निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, आई किती काळजी घेता तुम्ही माझी. आता मात्र इथे मीरा किचनमध्ये काम करत असते तेव्हा निरूपा आता तो मसाला दुधाचा ग्लास घेण्यासाठी किचनमध्ये येते. आता ती लगेच मीराला म्हणू लागते, काय गे दूध प्यायली वगैरे नाही तर इथे ग्लास ठेवला होता कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई ते काय तिकडे ठेवलाय मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या सुनेसाठी इथे ती दमून आली ना, आणि हे बघ फुलवाली, पंकज आणि देविका दिवसभर काम करून दमून घरला येतात, त्यामुळे ना पटकन स्वयंपाक बनव आणि त्यांच्या आवडीचं असं काहीतरी बनव, उगाच काही बाई बनत बसू नको आणि पटपटावरा सांगून ठेवते, मुद्दामहून उशीर करू नको. आता मात्र मीरा काही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच निरूपा तो दुधाचा ग्लास घेऊन इकडे बाहेर येते आणि देविकाच्या हातात देते. तेव्हा लगेच निरूपा मुद्दामहून मीराकडे बघत म्हणू लागते, पंकज आणि देविका तुमच्या दोघांची ना दृष्ट काढायला हवी, खरंच खूप गुणाची आहे माझी सून आणि दोघांची जोडी तर एकदम भारी, पण काय मस माहिती आहे का कुणाची कुणाची वाईट नजर असते, उगाच तुमच्या संसाराला नजर लागायची, त्यामुळे ना मी ठरवलंय तुमच्या दोघांची दृष्ट काढायची. आता मात्र निरूपा मुद्दामहून मीराकडे बघत हे सर्व म्हणत असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस इथे बाहेर आता सत्या आलेला असतो. आता मात्र सत्याला घरात घुसायचं असतं, पण नेमकं तो भिंतीकडे तोंड करून उभा असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, अरे बापरे, मला तर घरात जायचं होतं, हे भिंतीकडे कसं काय आलोय मी आणि इथे घरात दरवाजात भिंत कशी आली? आता मात्र त्याला काही समजेनासं झालेलं असतं. तर इथे निरूपा, पंकज, देविका तिघेही गप्पा मारत हॉलमध्ये बसलेले असतात. आता मात्र त्याच वेळेस सत्या घरात येतो. आता मात्र सत्या अतिशय दारू प्यायलेला असतो. तर हे सगळं बघून मीरा तर खूपच घाबरते. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा चल हो बाजूला, माझ्या गाडीत तू इथे काय करायली, माझ्या गाडीतनं पहिलं उतर, खाली उतर हा. लगेच आता मीरा धावत येते आणि सत्याला म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, ही गाडी नाही आहे, ही आपलं घर आहे घर. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे हो हे तर घर आहे, आणि ए तू काय करते माझ्या घरात, तू इथे काय करते? तेव्हा लगेच धूमकेतू म्हणू लागते, अहो मी तुमची बायको आहे ना. आता सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो तू बायको ना, तुझ्यामुळे सगळं झालंय, तुझ्यामुळे माझी वाट लागली हा. मग लगेच मीरा म्हणू लागते, अहो मी हे समजा तुमच्या भल्यासाठी केलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, यात कुठे भलं झालंय माझं? खरं तर या सगळ्यामुळे माझ्यावरती वाईट परिस्थिती आली आणि आता काय तू आणि तुझी आई भरून काढणार आहे का ही परिस्थिती? आता मात्र मीराला राग येतो, पण ती गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या लगेच आता तिथे खुर्चीवरती बसतो. तेवढ्यात पंकज त्याच्याजवळ येतो आणि म्हणू लागते, ए बेवड्या, तू घरात दारू पिऊन आला, तुला काही लाज वाटत नाही का अशी दारू पिऊन यायला, परत दारू प्यायला लागलास का? खरं तर ना तुला घरातून हकलून द्यायला पाहिजे. आता मात्र सत्या लगेच पंकजकडे बोट करू लागतो. आता तो पंकजकडे तोंड करून त्या खुर्चीवरती बसतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या चल हो बाजूला, तू कुठला मला सा शहाणपणा शिकवतोय रे, तू कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बेवड्या, माझ्या पंकजला काय बी बोलायचं नाही सांगून ठेवते. उगाच ही असली घाण आपल्या घरातनं कधी जाणार आहे ना काय माहिती. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणलं तर ए फुसक्या चल हो बाजूला, तुला सांगतो माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर तू काय केलेलं आहे हे मला समद ठाव आहे बरं का. तेव्हा पंकज म्हणू लागतो ए गप्प बैस, तुझ्या धमक्यांना मी घाबरत नाही आणि तुझ्यासारखा नाही आहे मी असे राडे करायचो गो मी ना, तू जर मला काही केलं ना डायरेक्ट तुझ्यावरती केस करेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो काय डायरेक्ट माझ्यावरती केस करशील? अरे बापरे, कर कर बरं माझ्यावरती केस कर. आता मी काय करतो ते बघ, मी तुझ्यावरती केस नाही करणार, डायरेक्ट तुझे केस उपटून टाकणार आहे. असे म्हणून सत्या आता उठून उभी राहतो आणि पंकजचे केस ओढू लागतो. आता मात्र निरूपा देविका सत्याला सोडण्याचा प्रयत्न करत असतात, सत्याला मागे ओढत असतात जेणेकरून पंकज सुटला जाईल. पण मात्र सत्या जोरजोरात इथे पंकजचे केस ओढत असतो आणि म्हणू लागतो ए फुसक्या माझ्याशी भांडतोय ना, आता बघ तुला सोडणार नाही मी. आता मात्र पंकज जोरदार दिवशी सत्याला धक्का देतो आणि खाली पाडतो. सत्या आता इथे फरचीवरती झोपलेला असतो. आता मात्र निरूपाला वाटतं की सत्याला खरंच खूप लागलं की काय, हा बेशुद्ध वगैरे पडला की काय. निरूपा घाबरते. त्याच वेळेस आता मीरा मात्र निरूपा आणि पंकजकडे बघू लागते आणि पटकन इथे सत्याला उठवण्यासाठी येते. तर इथे सत्या लगेच चुटकी वाजवतो आणि मीराला बोट दाखवून म्हणतो ए मला तुझ्या मदतीची काय बी गरज नाही आहे, चल हो बाजूला, बाजूला हो पटकन. ए निरूपा तुला काय वाटलं, हा सत्या किती बी दारू प्यायला ना तरी तो स्वतःच्याच पायावर उभी असतो. आता मात्र लगेच निरूपाजवळ सत्या येतो आणि म्हणू लागतो ए निरूपा तुला काय वाटलं, तुझा बबड्या मला असं खाली पाडून देईल आणि मी पडून राहील? नाही नाही नाही, मी असा नाही आहे. त्याच वेळेस सत्याला गुचकी लागते. आता मात्र त्याला काही बोलताच येत नाही, सारखी सारखी गुचकी लागत असते. तर आता तिथेच टेबलवरती देविकाने तो मसाला दूधचा ग्लास ठेवलेला असतो. आता मात्र सत्या लगेच तो दुधाचा ग्लास हातात घेतो आणि प्यायला लागतो. त्याच वेळेस पंकज आणि निरूपा त्याच्या हातनं तो ग्लास हिसकावत असतात. तेव्हा निरूपा म्हणत असते चल हो बाजूला, अरे तो ग्लास सोड इकडे, तो ग्लास माझ्या सुनेसाठी आणलाय मी, लवकर द्या, ते दूध प्यायचं नाही. आता मात्र सत्या लगेच पटकन ते दूध पिऊन घेतो आणि म्हणू लागतो वा निरूपा काय भारी दूध बनवलं होतं ना, एकदम मसाला दूध एकदम भारी होतं. आता मात्र मीरा ही सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या तो काचेचा रिकामा ग्लास निरूपाच्या हातात टेकवतो आणि म्हणू लागतो निरूपा घे, तुला ग्लास हवा होता ना, घेऊन टाक. तेव्हा निरूपा म्हणू लागते बेवड्या, तो ग्लास माझ्या सुनेसाठी बनवून आणला होता मी मसाला दुधाचा आणि तो तू प्यायला, तुला सोडणार नाहीये मी. देविकासाठी खास मसाला दूध बनवलं होतं ते मी. आता मात्र सत्या म्हणू लागतो देविका कोण देविका ही? आता लगेच पंकज पुढे येतो आणि म्हणतो, ए सत्या विसरलास की काय, देविका माझी बायको आहे बायको. आता मात्र लगेच सत्या देविकाकडे डोकावून बघू लागतो. देविका मात्र घाबरते. तेव्हा सत्या आता एकटक तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेस पंकज समोर येतो आणि म्हणू लागतो, ए तिच्याकडे काय बघतोय, माझ्याशी बोल माझ्याशी. आता सत्या देविकाजवळ जातो आणि एकटक तिच्याकडे बघत असतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए बेवड्या चल हो बाजूला. आता निरूपा लगेच इथे सत्याला बाजूला लोटून देते. आता सत्या इथे मीराच्या अंगावरती जातो आणि मीराला म्हणू लागतोय, बाजूला हो तू बाजूला, मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे, खरं तर हे समजा तुझ्यामुळे घडायले. आता मात्र मीरा म्हणू लागते, हो असं काय करायले, मी तुमची मदत करते, खरंच तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना, मी तुमच्यासाठीच हे सगळं केलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय तुझ्यावरती विश्वास, चल हट, तुझ्यावरती इथून पुढे कधी बी विश्वास ठेवणार नाही, तुझ्यावरती विश्वास ठेवला ना म्हणूनच हे समद घडलंय धूमकेतू, चल हो बाजूला, मला तुझ्या मदतीची गरज नाहीये. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली बघत काय बसली, अगं रूममध्ये घेऊन जा ना त्याला, काय तमाशा चालवलाय. हा बेवडा काही कामाचा ना धामाचा, दिवसभर घरात फुकटचं गिळत असतो. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या लगेच चुटकी वाजवतो आणि निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा काय बोलायलीस तू, फुकटचं नाही गिळत हा, मेहनत करतो मी मेहनत. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो का, तेव्हा जर शिकला सवरला असता ना तर तुझ्यावरती आज अशी दारू पिण्याची वेळच आली नसती. मग आता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या तू शिकलाय ना, तू किती पैसे कमावतो रे, सांग ना. आता मात्र लगेच निरूपा देविकाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागते, चल हट, तुला काय करायचंय, चल हो बाजूला. त्याच वेळेस आता निरूपा मीराला म्हणू लागते, अगे मीरा काय बघत बसली, जा ना तुझ्या या पनोती नवऱ्याला आतमध्ये रूममध्ये घेऊन जा. आता मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याला रूममध्ये चल असे म्हणत असते. पण मात्र सत्या काही मीराचं ऐकतच नसतो. तो मीराला जोरदार दिशी धक्का देतो आणि बाजूला लोटून देतो. त्याच वेळेस दरवाजातनं सुधाकर भाऊ आलेले असतात. आता मात्र सत्याला असं दारू पिलेल्या अवस्थेत बघून सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. आता लगेच सत्या इथे सुधाकर भाऊंकडे बघत असतो. तेव्हा सुधाकर भाऊ आतमध्ये येतात, पिशवी टेबलवरती ठेवतात आणि सत्याला जाब विचारू लागतात, सत्या तू दारू प्यायलास? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, अरे निरूपाने माझ्यासाठी मसाला दूध बनवलं होतं, ते मसाला दूध प्यायलोय बाप मी. आता लगेच सुधाकर भाऊ रागाने सत्याला म्हणू लागतात, सत्या खोटं बोलू नको, तू दारू प्यायलास की नाही एवढंच सांग मला. आता तो गप्प बसलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, मला वाटलं होतं तू बदललायस पण तसं नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते म्हणतात ना वळणाचं पाणी वळणाला जातं आणि जित्याची खोड कुठे मेल्याशिवाय जाते का? हा पनोती काही दारू सोडणार आहे का, दारुड्या बेवडा कुठला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तर फुकटच्या भाकरी गिळत असतो घरात बसून. आता सत्याला खूपच राग येतो. मग लगेच सत्या निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा, तू मला म्हणते फुकटचं गिळत बसतो, तुझा फुसक्या बबड्या हा काय करतो ग? त्याने बापाचे एवढे पैसे ढापले, दिलेत का पैसे? आता मात्र लगेच पंकज आणि निरूपा देविकाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय रे, कसले पैसे आणि कशाबद्दल बोलतोय? तेव्हा देविका पंकजकडे बघत असते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतोय, ए आई, याला सांग ना ग गप्प बसायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस आणि माझा पंकज घरात पैसे देतो. देविका तू काळजी करू नको आणि पंकज तू देविकाला घेऊन जा बरं रूममध्ये, उगाच हा तमाशा ऐकत बसले, तेवढे दमून खमून आलेत. आता लगेच पंकज इथे देविकाला रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, याला ना काही अक्कलच नाही, नवीन सुने देखात कसं बोलायचं कसं वागायचं काही समजतच नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए निरूपा, जे काय बोललो ना ते अगदी बरोबर बोललोय. तेव्हा पंकजला आवाज देत सत्य म्हणू लागतो, ए फुसक्या, पैसे द्यायचे नाही म्हणून पळ काढतो की काय, पळून गेलास तू इथने. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए सत्यजित शांत हो, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, मला वाटलं होतं तू बदललाय पण तसं नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या तिथे खुर्चीवरती बसतो तर निरूपा ही रूममध्ये निघून जाते. आता लगेच सत्य म्हणू लागतो, काय करणार आहे बाप, या सगळ्या कर्जाने मला दारू प्यायला भाग पाडले, डोकं बंद पडलंय माझं, काय करावं काय नाही काही सुचत नाहीये. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, एक संकट आलं म्हणून तू लगेच हारलास, लगेच हार मानली, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा बिलकुल नव्हती. अरे संकटाचा सामना करायचा असतो, अशी हार मानायची नसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काय करणार होतो बाप मी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, आयुष्य ही एक परीक्षा असते आणि आयुष्याच्या परीक्षेत नेहमी पा माणसाने पासच व्हायला हवं आणि माणूस म्हणून एक नंबरच असायला हवं, हे नेहमी लक्षात ठेव सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काय बोलायलाय, मला काय बी समजेन असं झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू आज माझ्या मनात न उतरलाय, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, असे म्हणून सुधाकर भाऊ ही आतमध्ये निघून जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा सत्यासाठी चहा घेऊन येते. सत्या आता जोरदार दिशी तो कप इथे फडचीवरती फोडतो. आता मात्र सत्या मीराला म्हणू लागतो, ए धुमकेतू, माझा जीव गेला तरी चालेल पण तुझ्या हातनं मी एकही वस्तू घेणार नाही सांगून ठेवतो. तेवढ्यात आता सत्या जोरदार दिशी दरवाजा आदळतो आणि बाहेर निघून जातो. आता मात्र निरूपा येते आणि लगेच मीराला म्हणू लागते, अगं ए फुलवाली, तुला काय वाटलं तुझा हा नवरा बदलेल, तू त्याचं मन बदलशील, असं काय बी होणार नाही हा जीव देईल पण तुझ्या हातनं काय बी घेणार नाही, याची गॅरंटी मी देते. आता मात्र लगेच सत्या पुन्हा घरात येतो.
कारण त्याच्या गाडीची चावी घरीच राहिलेली असते. तेव्हा सत्या लगेच आता चावी शोधू लागतो. त्याच वेळेस मीरा समोरून चावी घेऊन येते आणि सत्याला म्हणू लागते, तुम्ही माझ्या हातनं काय बी घेणार नव्हते ना, पण ही चावी घेऊ शकता का? आता सत्या लगेच मीराच्या हातनं ती चावी घेतो. तेव्हा लगेच निरूपा हे सगळं बघत असते. त्याच वेळेस मीरा आता निरूपाजवळ येते आणि तिला चांगलंच खडसावते आणि निरूपाला म्हणू लागते, सासूबाई हे म्हणतात ना प्रेमाने जग जिंकता येतं, पण मला जग नाही जिंकायचं, मला फक्त माझ्या नवऱ्याचं मन जिंकायचं आणि ते मी कसं जिंकणार आहे ना ते तुम्ही बघाच. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.